आवाज महाराष्ट्राचा लाईव्हमध्ये आपला स्वागत आहे. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गाची खड्डे होऊन झालेली दुरावस्था व या महामार्गाच्या देखभालीची जबाबदारी असणारे जागतिक बँकेचे प्रशासनाचे दुर्लक्ष याविरोधात आज काँग्रेसने आक्रमक भूमिका घेत जागतिक बँकेच्या कार्यालयास टाळे ठोकून त्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. परंतु आंदोलनाची तात्काळ दखल घेत कार्यकारी अभियंता यांनी दोनच दिवसामध्ये डांबराने खड्डे बुजविण्याचे काम सुरू केले जाईल असे स्पष्ट करत अहिल्यानगर ते घोडेगाव या कामाची तातडीने वर्क ऑर्डर काढण्यात आली असून घोडेगाव ते वडाळा या दरम्यानच्या दुरुस्तीची वर्क ऑर्डर 2 दिवसात काढून डांबर व खडीने खड्डे बुजविण्याचे काम सुरू केले जाईल असे स्पष्ट केले. यावेळी आंदोलकांनी कुठल्याही परिस्थितीत मुरमाने खड्डे बुजविण्यास स्पष्ट विरोध केला व नवीन दुरुस्तीचे काम तात्काळ सुरू करण्याची मागणी केली. तसे लेखी कार्यकारी अभियंता यशवंत पाटील यांच्याकडून घेतल्यानंतर आंदोलन थांबविण्यात आले. यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
संभाजीनगर अहिल्यानगर या राष्ट्रीय महामार्गाची खड्डे पडून जी दुरावस्था झालेली आहे त्यामुळे अनेक अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, अनेक नागरिकांचा जीव जात आहे आणि अनेक वाहने जे खराब होऊन अपघात होऊन आर्थिक भुर्दंड हा नागरिकांना सहन करावा लागत आहे, प्रवासाचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. गेल्या 4 महिन्यापासून या महामार्गाची दुरावस्था ही उच्च कोटीला पोहोचलेली आहे, परंतु या 3 सप्टेंबर पर्यंत टेंडर असून देखील या अगोदर या महामार्गाचे खड्डे बुजवण्यात आलेले नाही. हे खड्डे शेततळ्यासारखे झालेले आहे. रोज वाहने डिवायडरवर चढत आहे, रोज वाहने खड्ड्यात जाऊन लोक पडून मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी जागतिक बँकेचे ज्याची जबाबदारी आहे या महामार्गाची, महामार्ग दुरुस्तीची, त्या जागतिक बँकेच्या कार्यालयासमोर आम्ही इथं आलेलो आहोत. आज आम्ही ठरवलेलं आहे की या जागतिक बँकेच्या कार्यालयाला टाळे ठोकून इथं धरणे आंदोलन द्यायचं आहे. आज यांनी जर डांबरीकरणाचं काम सुरू केलं नाही तर आज आम्ही यांच्या कार्यालयास टाळे ठोकणार आहे आणि धरणे आंदोलन देणार आहे. जोपर्यंत या महामार्गाची दुरुस्ती सुरू करत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, तोपर्यंत आमची ही भूमिका रोखठोक असणार, एकदम आक्रमक असणार, याची दखल आता यांनी घ्यायला पाहिजे.